उबाठा गटाच्या सातारा जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देऊन आपली सर्व ताकद भाजप महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांच्या पाठीशी उभे करणारे शेखर गोरे यांनी मायणीच्या सुरेंद्र गुदगे गटाला चांगलाच धक्का दिलाय. महाविकास आघाडीला रामराम केल्यापासून शेखर गोरे यांनी राष्ट्रवादी व मित्रपक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांना आपल्या बाजूला वळवून घेत महाविकास आघाडीचे आधीच खच्चीकरण केले आहे. त्यातच भर म्हणून मायणी येथीलच मातंग आघाडीचे माजी सातारा जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग सकट यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शेखर गोरे यांच्या माध्यमातून जयकुमार गोरेंना पाठिंबा दिलाय. मरडवाक येथील राष्ट्रवादी काँग्रेस सुरेंद्र गुदगे गटातून लक्ष्मण चव्हाण, ज्ञानेश्वर जाधव, अमोल शिंदे, चंद्रकांत जाधव, राजेंद्र जाधव यांनी शेखर गोरे गटात जाहीर प्रवेश केलाय. त्याचबरोबर भोसरी गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अजय जाधव व नवनाथ जाधव यांनी शेखर गोरे गटात प्रवेश केलाय. गुरसाळे येथील करेवस्तीवरील राष्ट्रवादीचे शिवाजी जाधव, सागर जाधव, वैभव जाधव, विशाल जाधव, दीपक जाधव, महेश जाधव आणि सूरज जाधव या कार्यकर्त्यांनी शेखर गोरे गटात प्रवेश केलाय. उबाठा गटाचे माजी खटाव तालुका प्रमुख युवराज पाटील यांनी देखील शेखर व त्यांच्या माध्यमातून आपला पाठिंबा जयकुमार गोरे यांना दिला आहे. त्याचबरोबर मायणी येथील वडाचा मळा या ठिकाणचे शिवम माळी, वैभव माळी, नानासो माळी, अनिकेत माळी, हरिभाऊ माळी, मनोज माळी या प्रमुख कार्यकर्त्यांनी सुरेंद्र गुदगे यांना सोडचिठ्ठी देत शेखर गोरे यांचा हात धरला आहे. शेखर गोरे यांनी लावलेल्या प्रचाराच्या धडाक्याचा जयकुमार गोरे यांना चांगलाच फायदा होईल अशी चिन्हे निर्माण झाली आहेत.